बंडखोरांच्या बालेकिल्ल्यात उद्धव ठाकरेंची तोफ धडकणार. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे आता महाराष्ट्र दौरा करत आहेत आणि त्यांना आता तसा प्रतिसादसुद्धा मिळत आहेत. अशातच आता ते विदर्भ दौऱ्यावर जाणार आहेत, म्हणजे ते आता बुलढाणा दौऱ्यावर जाणार आहेत. बुलढाणा जिल्ह्याचे खासदार prataprao jadhav हे ठाकरेंची साथ सोडून ते एकनाथ शिंदे गटाला मिळाले होते. बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड आणि मेहकरचे आमदार संजय रायमुलकर तसेच खासदार prataprao jadhav Eknath Shinde यांच्या शिवसेनेसोबत आहेत. खासदार prataprao jadhav यांनी काही दिवसांपूर्वीच ठाकरेंसोबत असलेले काही आमदार आणि खासदार आपल्या संपर्कात असून ते लवकरच शिंदे गटात येणार असल्याचा गौप्यस्फोट केला होता. या सर्व विषयांना आता उत्तर देण्यासाठी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे बावीस व तेवीस फेब्रुवारी असे दोन दिवस बुलढाणा जिल्ह्यात येत आहेत. बंडखोरांच्या होम टाऊनमध्ये ते प्रत्येक आरोपांचे उत्तर कसे देणार याकडे शिवसैनिकांचे लक्ष लागले आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे एकवीस फेब्रुवारीला चिखली, मोताळा आणि जळगाव जामोद येथे सभा घेणार आहेत. दुसऱ्या दिवशी बावीस फेब्रुवारीला मेहकर आणि सिंदखेडराजा येथे त्यांची जाहीर सभा होणार आहे. एकवीस फेब्रुवारीला छत्रपती संभाजीनगर ते विमान विमानाने आगमन होऊन ते सकाळी दहा वाजता चिखलीत सभा घेतील. धन्यवाद. जय महाराष्ट्र.